नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. श्रद्धा आणि भक्तीचा हा शुभप्रसंग सर्वांच्या जीवनात आनंदमय हो. बाजारपेठेत गर्दी भारी, मां दुर्गेची आली स्वारी. बिडकीन बाजारपेठेमध्ये मां दुर्गे दुर्गा मातेच्या मूर्ती घेण्यासाठी भाविकांची गर्दी बघायला मिळत आहे. जागोजागी पूजा साहित्य, पुष्पहार, माळा इत्यादी साहित्य घेण्यासाठी भाविकांची गर्दी जमलेली आहे. तसेच महिला भगिनीही मोठ्या प्रमाणात मातेच्या आगमनाची तयारी करताना दिसत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गेची पूजा करण्यासाठी पहिल्या दिवशी हिंदू भाविक प्रार्थना करतात. नवरात्र ज्या संस्कृतीमध्ये असा अर्थ होतो, नवरात्री असा होतो, तो देवी शक्ती आणि तिच्या नऊ अवताराच्या उत्सवाचा संदर्भ देतो, जो स्त्रीच्या शक्ती दर्शवितो. चैत्र नवरात्र उत्सवाच्या सुरुवाती सुरुवातीला जगभरातून हिंदू भाविक उत्साहात साजरा करतात.